अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, पितृ पंधरवडा येत आहे, प्रचंड सेवा करायची असतात. तर्पण माहीत आहे का कोणाला? तर्पण म्हणजे काय? पितृ पंधरवडा ह्या काय करायचं असतं आणि आपल्याला पितरांच्या त्रासापासून कसा मोक्ष मिळतो, तर जाणून घ्या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठं स्किप न करता पहा. आपल्या हातून पंधरा दिवसांची सेवा असते, पण वर्षभर आपल्याला प्रचंड याचा लाभ येतो, अनुभव आहे. बघा, तर्पण म्हणजे काय? आपल्या पूर्वजांना म्हणजे पितरांना स्मरण करणे, त्यांना नमन करणे, त्यांची पूजा करून श्राद्ध तर्पण करून त्यांना तृप्त करणे, त्यांचा आशीर्वाद चांगला लाभणे. भाद्रपद मासाच्या कृष्ण पक्षाच्या कालावधीत पूर्वाचार्यांनी ठरवलेला आहे, यालाच पितृपक्ष म्हणतात. भाद्रपद शुक्ल पौर्णिमेपासून कृष्ण अमावस्येपर्यंत सोळा दिवस पितरांना समर्पित असतात. ह्या सोळा दिवसात आपण पितरांची सेवा जेवढी करता येईल तेवढी करायची असते. आपल्या पूर्वजांच्या कृपेमुळे आपण या पृथ्वीवर देह धारण करू शकलो, ज्यांच्या कृपेने व आशीर्वादाने आपण सुखी, संपन्न, समृद्ध झालो, आपली उन्नती झाली, कुटुंबाचा वेल फुलून फळून फुलून फळून आला. त्यांच्याविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा, पितृऋण फेडण्याचा पितृपक्षाचा काळ असतो. शास्त्र सांगते की विशिष्ट अघटित पितर खाली पृथ्वीवर येऊन मोठ्या आशेने आपल्याकडे पाहत असतात की आपण त्यांचे श्राद्ध तर्पण करतो का, त्यांना त्यांचं वेळच्या वेळ सेवा होती का, त्यांचं नामस्मरण करतो का, जसं की देवाचं करतो तसं आपण आपल्या पितरांना आठवतो का, आपलं पित्र आपल्याला माहीत असतं का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना ते पाहत असतात. यासाठी पिंडदान करायचं, त्यांच्या निमित्त आवश्यक ते दान करायचं, त्यांना जेवण देव परोपकाराचे कार्य करायचे, हे यांना पितृमोक्ष मिळतो. भारतीय संस्कृतीमध्ये भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष म्हणजेच भाद्रपद पूर्णतः श्रद्धेय पितरांसाठी समर्पित असतो. या काळाचा उद्देश असतो भावी पिढीला आपल्या परिवाराच्या मूळ आधारशृंखलेशी भावनात्मक आधारावर जोडून ठेवणे. श्राद्ध जसे स्वपिता, आजोबा, पंजोबा आणि स्वमाता, आईचे वडील, आईचे आजोबा इत्यादी पितरांचे भावसहित तर्पण करून त्यांना तृप्त करण्यात येते व त्यांच्या निर्मित पिंडदान करण्यात येते. वर्षाच्या कोणत्याही महिन्याच्या किंवा पक्षाच्या ज्या तिथीला व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, मरण झाले असेल, त्या तिथीला भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात त्या पितरांचे श्राद्ध केले जाते. कुणा व्यक्तींचा मृत्यू जर पौर्णिमेच्या दिवशी झाला असेल तर त्याचे श्राद्ध भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशीच करण्यात येते. याच दिवसापासून महालयास प्रारंभ झाला.
महालयास प्रारंभ झाला असे मानण्यात येते. कुळात कुणी स्त्री मरण पावली असेल तर तिचे श्राद्ध नवमीला करण्यात येत असते. सगळ्यांना माहीत असते त्या गोष्टी, परंतु यापासून आपण अलिप्त राहिलेलो असतो आणि सेवा आपल्या हातून होत नाहीयेत. या तिथीला मातृनवमी किंवा अविधवा नवमी असे म्हणून विशेष महत्त्व प्राधान्य आहे. संन्यासी पितरांचे श्राद्ध द्वादशीला करण्यात येते. अकाली अपघाती मृत्यू आलेल्या, विषपान करून किंवा इतर प्रकारे आत्महत्या करून दिवंगत झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध बघा पक्षाच्या चतुर्दशी दिवशी करण्यात येते. मृत झालेल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी जर ठाऊक नसेल, आठवत नसेल किंवा तुम्हाला काही कारणाने ते लक्षातच नाहीये, तर हे श्राद्ध आपण कसे राहून गेले असेल तरी तुमचे कोणत्या वेळेस घालायचे, तर त्यांचे श्राद्ध भाद्रपद कुश कृष्ण अमावस्या दिवशी हा श्राद्ध घालून रिकामं व्हायचं. ह्यामुळं पितरांना मोक्ष मिळतो. आपल्या हातून जरी त्यांची तिथी माहीत नसेल तर अमावस्याला घातले तरी ते मान्य असतं. भारतीय परंपरेनुसार प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला पितरांचे स्मरण करून त्यांचे श्राद्ध करावे असे विधानच आहे. श्राद्ध रोजही करता येते. श्राद्ध रोज करण्यास उपाय म्हणजे आपल्या पितरांचे स्मरण करून गाय, कुत्रा, पक्षी, मुंग्या किंवा कोणी मनुष्य यांना भोजन द्यायचं असतं. ह्याला पितरांची सेवा म्हणतात. पितरांची कृपा आपल्यावर कायम राहते व त्यांचा आशीर्वाद आपल्याला सतत मिळत असतो. श्राद्धामध्ये तर्पण व पिंडदान या प्रक्रिया पुरेशा नसतात. या क्रिया केवळ प्रतीक आहे. श्रद्धेची वास्तविक कसोटी अशा श्राद्ध प्रक्रियेत असते, ज्यात पूर्वजांच्या कमाईमधून त्यांच्या सद्गतीसाठी सत्कर्माच्या रूपात, दानाच्या रूपात समाजाला आपण परत करू शकतो. पूर्वजांनी जे धन आपल्या वंशजासाठी सोडून दिले त्या धनात आपल्याकडून आणखी काही देणगी श्रद्धांजलीच्या रूपात मिळवून त्यांच्या आत्म्याच्या कल्याणासाठी दानधर्म करणे हेच खरे श्राद्ध होय आणि याच गोष्टीमुळे पितरांना मोक्ष प्राप्ती होते. एक गोष्ट नित्य स्मरणात ठेवावी की देवऋण, ऋषीऋण याचप्रमाणे पितृऋण हे असे ऋण आहे त्यातून पूर्णपणे मुक्त होणे असंभव आहे. म्हणूनच पितरांचे स्मरण करून त्यांच्यासाठी श्राद्ध तर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानिमित्त दानधर्म करणे या कृत्याने त्यांना नेहमी संतुष्ट ठेवता येऊ शकते, त्यांना तृप्त करता येऊ शकते. याद्वारे आपल्यावर यांची कृपा आशीर्वाद वर्षभर असतो. म्हणून जर पितृपक्षात ह्या सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे असते. या सेवेमुळे आपल्या घरातील सगळे संकट दूर होते. आपल्या घरात कोणताही प्रश्न राहत नाही. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या नेहमी सांगितलेलं आहे की जर एकादशीला आपण श्रीमद संक्षिप्त भागवत वाचावं, पण काही कारणानुसार धावपळीच्या युगात लहान मुलं बाळांच्यामुळे आपल्याला वाचायला वेळ मिळत नाही आहे. म्हणून आपण निदान निदान ह्या पंधरवड्यात तरी ह्या पद्धतीने सेवा केल्या तर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते आणि त्यांच्यापासून जो काही त्रास होत असतो तो आपल्या घराला लाभत नाही आहे. आपल्या घराचं खूप भलं होतं, मुलाबाळांच्या लग्नात कोणते अडथळे येत नाहीत, प्रगतीत येत नाहीत, नोकरीत येत नाही, शिक्षणात येत नाहीत, आरोग्यात येत नाहीत, वास्तुदोषमध्ये येत नाही आहेत. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. हॅलो नमस्कार. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. तर झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.